राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डहाणू नगर परिषद मैदानात हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आज विराट सभा घेत निवडणुकीचा प्रचार धडाक्यात सुरू केला. सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून शिंदे यांनी पक्षाचे उमेदवार राजू माच्छी यांना नगराध्यक्ष पदासाठी निवडून देण्याचे जोरदार आवाहन मतदारांना केले आहे. डहाणूच्या विकासासाठी राजू माच्छी आवश्यक, एकनाथ शिंदे म्हणाले. आपल्या भाषणात शिंदे म्हणाले, डहाणू नगर परिषद क्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठी सक्षम नेतृत्व हवे. राजू माच्छी हे स्थानिक भूमिपुत्र असून डहाणूतील समस्या आणि जनतेचे दुःख त्यांना जवळून माहिती आहे. विकासाच्या गंगेला सुरुवात करण्यासाठी त्यांनाच नगराध्यक्ष पदावर बसवणे गरजेचे आहे. सभेतील प्रमुख मुद्दे: विराट गर्दी, डहाणू नगर परिषद मैदानात हजारो कार्यकर्त्यांची उपस्थिती, महिलांचा युवकांचा मोठा सहभाग, सभा परिसरात शिवसेनेचे बॅनर, घोषणाबाजीमुळे वातावरण उत्साही, विकासाचे आश्वासन. शिंदे यांनी नगर परिषदेतून पुढील कामे करण्याची घोषणा केली. पाणी पुरवठ्याच्या समस्यांचे निराकरण, रस्ते आणि सांडपाणी योजना सुधारणा, क्रीडा व सांस्कृतिक केंद्र उभारणी, बाजारपेठ विकास, स्वच्छता आणि कचरा व्यवस्थापन सुधारणा, स्थानिक नेतृत्वावर भर. राजू माच्छी हे डहाणूचे खरे प्रतिनिधी आहेत, असे शिंदेचे ठाम मत आहे. डहाणूला विश्वासू नेतृत्व हवे, ते क्षमता आणि निष्ठा दोन्ही घेऊन उभे आहेत. तिन्ही पक्षांची संयुक्त ताकद ही मैदानात. डहाणू नगर परिषद निवडणुकीत यावेळी धनुष्यबाण, घड्याळ आणि तुतारी अशा तीन वेगवेगळ्या पक्षांची आघाडी शिंदे गटाला सामोरे जाणार आहे. या तिघांच्या एकत्र आलेल्या लढीमुळे निवडणूक अधिकच रंगतदार आणि चुरशीची होणार आहे. एकनाथ शिंदे यांच्या डहाणू येथील सभेमुळे नगर परिषद निवडणुकीतील वातावरण आणखी तापले आहे. विराट गर्दी, आक्रमक भूमिका आणि विकासाचे आश्वासन यामुळे शिवसेनेचा आत्मविश्वास वाढला असून विरोधकांसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया 9ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
किनारपट्टीच्या बाजूला सुद्धा त्यांनी लगेचच.